अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. अकरा दिवस एक प्रभावी स्वामी सेवा नक्की करा, सर्व इच्छा पूर्ण होतील. ज्या काही तुमच्या इच्छा आहेत, बऱ्याच दिवसापासून तुम्ही कोणतं स्वप्न पाहत आहात ते पूर्ण होत नाही, त्यासाठीही तुम्ही स्वामी महाराजांची एकच सेवा मनापासून करा. कितीही मोठ्यात मोठ्या इच्छा तुमच्या अकरा दिवसाच्या आतच नक्की पूर्ण होतील. प्रत्येकाला वाटतं की आपल्या मनातील कोणतीही इच्छा पटकन पूर्ण व्हावी, कारण कोणाकडे एवढा वेळ नाही की आपण कोणतीही इच्छा मनामध्ये ठेवली आहे आणि ती इच्छा पूर्ण होण्यासाठी बराच दिवस लागत आहे. स्वामी महाराजांची खूप प्रभावी अशी सेवा आहे, तुम्ही नक्की करा. तुम्हाला स्वामी सेवेमध्ये अनुभव येतील, तसेच स्वामी तुम्हाला स्वतःहून प्रचिती देतील. स्वामी सेवा करता तेव्हा एकच गोष्ट मनामध्ये ठेवा, विश्वास हा नक्की ठेवा, कारण स्वामी महाराजांवर जोही भक्त मनापासून विश्वास ठेवतो त्या भक्तावर स्वामी महाराज कायम कृपा ठेवतात. स्वामी महाराजांची प्रचिती त्या भक्ताला नक्की येते. तुमच्याही जीवनामध्ये काही गोष्टी, काही अडचणी असतील, संकटं असतील, काही केल्याने संकटातून मार्ग मिळत नसेल, तुमच्या इच्छा स्वप्न पूर्ण होत नसतील, त्यासाठी तुम्ही अकरा दिवस एकच सेवा करून बघा. स्वामी महाराज तुमच्या इच्छा नक्की पूर्ण करतील. तसेच आजारपण, संकट, दुःख, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होते. त्यासाठी तुम्हाला कोणतीही मोठी सेवा करण्याचीही गरज नाही, कारण प्रत्येकाला आता कामं आहेत. प्रत्येकाच्या कामामधून वेळ काढून स्वामींची एकच सेवा केल्याने तुमच्या इच्छा पूर्ण होतात. कोणाकडे वेळ भरपूर असतो, एक दोन तासासाठी स्वामी महाराजांची बसून सेवा करतात, पण काही लोकांना वेळ नाही, त्यांना जेवण करायलाही वेळ नसतो, कोणत्या गोष्टीसाठी वेळ नसतो. त्यासाठी खूप छोटी सेवा आहे, जास्त मोठी सेवा नाही. तुमच्याकडे जास्त वेळ नाही किंवा घरामध्ये कामं आहेत, बाहेर कुठे कामं आहेत, त्यासाठी तुम्हाला आपण कोणतीही सेवा करत असो, यामध्ये असं नाही की स्वामी महाराजांची खूप मोठी सेवा कराल तेव्हा स्वामी तुम्हाला प्रचिती देणार आहेत. कोणतीही सेवा करा, मनातून विश्वासाने करा, शेवटपर्यंत विश्वास नक्की ठेवा, कारण जिथं विश्वास आहे तिथे स्वामी आहेत. स्वामीही म्हणतात, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. जिथे स्वामी महाराज आहेत तिथं कोणत्याही गोष्टीची भीती मनामध्ये राहत नाही. प्रत्येकाचं जीवन धावपळीचं आहे. प्रत्येकाला घरातून बाहेर पडता तेव्हा एकच डोक्यात विचार असतो की पुढे काय होणार आहे, जीवनामध्ये काय अडचणी आहेत, कोणते संकट आहेत. कारण जीवन खूप छोटं आहे, जीवनामध्ये बऱ्याच अडचणी आहेत, संकट, टेन्शन, विचार बरेच डोक्यामध्ये प्रत्येकाच्या आहेत. त्यासाठी आपल्यासोबत स्वामी असतील स्वामी शक्ती आपल्यासोबत असेल तर कोणतंही संकट अडचणी आपल्यापर्यंत येत नाहीत. त्यासाठी जीवनामध्ये तुम्ही कितीही काहीही करा, कितीही प्रयत्न करा, पण स्वामी महाराज तुमच्यासोबत असतील, स्वामी महाराजांची कृपा तुमच्यावर असेल तर तुम्हाला कोणतेही संकट अडचणींचा सामना करावा लागणार नाही. कारण स्वामी प्रचिती खूप मोठी आहे. स्वामी महाराज प्रत्येकाला संकटामधून अडचणीमधून नक्की मार्ग दाखवतात, तसेच प्रत्येकाच्या इच्छा नक्की पूर्ण करतात. जीवन हे खूप सुंदर आहे, तुम्ही जगाल तर सुंदर आहे. आपले स्वामी सोबत असतील त्यापेक्षाही सोन्यासारखं जीवन कोणाचंही नाही. कारण स्वामी महाराज अशक्य गोष्टीही शक्य करतात. कारण स्वामींनी सांगितलेलं आहे, तू घाबरू नको, तू कुठेही जा, माझं नाव घे, तिथे मी हजर असणार आहे, तुझ्या इच्छा पूर्ण करणार आहे, तुझे कोणतेही संकट अडचणी मी दूर करणार आहे. त्यासाठी तुमच्याकडे वेळ नसतो. बरेच लोक असे आहेत की त्यांच्याकडे वेळ नसतो, बरेच कामं असतात घरामध्ये बाहेर, त्यासाठी त्यांना दोन दोन तीन तीन तास बसून सेवा करायला वेळ नसतो. पण स्वामी महाराज असे कधीही म्हणत नाहीत की तू माझी भरपूर मोठी सेवा कर तेव्हाच मी तुला प्रचिती देणार आहे. कारण स्वामींची सेवा ही मनापासून विश्वासाने करावी, तुम्हाला त्याचे फळ नक्की मिळते. मनातून तुम्ही अकरा दिवस फक्त एकच सेवा करा, तुम्हाला स्वामींची ओढ लागेल. कारण जिथे स्वामी आहे तिथे ओढ लागणारच आहे, तुमच्या इच्छाही पूर्ण होणार आहेत. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, कोणती सेवा करायची आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. तुमच्या मनामध्ये एक संकल्प ठेवायचा आहे की तुम्हाला स्वामी महाराजांकडून ही सेवा पूर्ण करून घ्यायची आहे, कारण तुमच्याकडून स्वामींची सेवा पूर्ण होणार आहे आणि स्वामी तुमची इच्छा पूर्ण करणार आहेत असा विश्वास मनामध्ये नक्की ठेवायचा आहे. कारण तुम्ही ज्या दिवशी ही सेवा सुरू करता तेव्हापासून विश्वास ठेवायचा आहे. कारण स्वामी परीक्षा घेतात. एक गोष्ट, स्वामी परीक्षा नक्की घेतात, पण त्या भक्ताला त्या सेवेचे फळही देतात. त्यासाठी विश्वास ठेवा. वेळ लागेल तरीही चालेल, पण विश्वास हा डगमगू देऊ नका. कारण स्वामी महाराज प्रत्येक भक्ताची परीक्षाही नक्की घेतात. त्यासाठी कोणती सेवा करायची आहे, तुम्हाला जास्त वेळ लागणार नाही. असं नाही की तुम्ही खूप मोठी सेवा करत राहा तेव्हा स्वामी फळ देणार आहेत. तुम्ही तुमच्याकडे पाच मिनटं असतील सकाळी किंवा संध्याकाळी, तुमच्या घरामध्ये फोटो असेल, स्वामी महाराजांचा फोटो मूर्ती असेल तर तुम्ही त्यासमोर बसायचं आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे. तुमच्या मनामध्ये जे काही इच्छा आहे, तुमची बऱ्याच दिवसापासून काही इच्छा आहे ती पूर्ण होत नाही, त्यासाठी दररोज तुम्ही स्वामी महाराजांचा एक माळ श्री स्वामी समर्थ जप करा. कारण स्वामी महाराजांचा जप केल्याने तुमच्या अडचणी दूर होतात, तुमच्या मनामध्ये निगेटिव्हिटी दूर होते, पॉझिटिव्ह विचार येतात, मन शांत होतं, मनामधील भीती दूर होते, वाईट संकटं तुमच्यापासून दूर होतात. त्यासाठी एक माळ श्री स्वामी समर्थ जप नक्की करा.
तुमच्या इच्छा काय आहेत, काय इच्छा आहे तुमची, ते स्वामींना बोला. स्वामींना बोलायचं आहे की स्वामी महाराज, माझी इच्छा खूप दिवस झाले पूर्ण होत नाही, माझी इच्छा पूर्ण व्हावी यासाठी मी तुमची ही सेवा मनापासून करणार आहे. अकरा दिवस मी तुमची सेवा करणार आहे. सेवा म्हणजेच आपण स्वच्छ आंघोळ करायची आहे सकाळी, स्वामींच्या फोटोसमोर, मूर्तीसमोर दिवा प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती, तुम्ही साखरेचा, गुळेचा कोणताही नैवेद्य ठेवू शकता. स्वामींना मनातून तुमची इच्छा बोलायची आहे की स्वामी महाराज, माझी इच्छा तुम्ही पूर्ण करणार आहात हे मला माहीत आहे. स्वामी, तुम्ही माझ्या कुटुंबाचे रक्षण करणार आहात, कायम तुमची कृपा माझ्यावर व माझ्या कुटुंबावर राहणार आहे, असे तुम्हाला स्वामींना बोलायचं आहे. तुम्ही कितीही मोठ्या अडचणीत असाल, तुम्ही स्वतःहून स्वामींना तुमच्या अडचणी, दुःख सांगत नाही तोपर्यंत स्वामी तुम्हाला कधीही साथ देणार नाहीत. कारण स्वामींनाही प्रत्येक भक्ताची ओढ असते. स्वामीही म्हणतात, जो भक्त संकटामध्ये आहे, अडचणीमध्ये आहे, त्यांनी एक वेळेस तरी माझे नाव घ्यावे, माझे नामस्मरण करावे, तेव्हाच मी संकटामध्ये येणार आहे. तुमच्या मनामध्ये स्वामी महाराजांचे नामस्मरण नक्की असावे. तुम्हाला ही सेवा जास्त मोठी करायची नाही. तुम्हाला पारायण, नित्यसेवा काहीही जमत नसेल, तारक मंत्र जमत नसेल किंवा स्वामी महाराजांचे तुम्हाला गुरुवारचे व्रत जमत नसतील तरीही तुम्ही खूप छोटी साधी सोपी सेवा घरामध्ये करू शकता. तुमच्याकडे वेळ नसतो हे स्वामींना माहीत आहे, त्यासाठी ही सेवा आहे, खूप प्रभावी आहे. तुमच्या मनामध्ये इच्छा आहे, तुम्हाला स्वामींना बोलायचे आहे, थोडा वेळ स्वामींशी बोलायचं आहे की स्वामी तुमच्या समोर बसले आहेत, साक्षात स्वामी महाराज तुमच्या समोर आहेत, तुम्ही स्वामींशी बोलत आहात असे तुम्हाला स्वामींशी बोलायचं आहे. स्वामी, माझ्या ज्या काही इच्छा आहेत त्या तुम्ही पूर्ण करणार आहात, मला पूर्ण विश्वास आहे, असे स्वामींना बोलायचं आहे. तिथून तुम्ही तुमच्या कामावर जाऊ शकता, तुमचे कामं करता. दिवसभरामध्ये तुम्ही श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ स्वामींचे नामस्मरण चालू ठेवायचे आहे. तुम्ही पूजा करता किंवा एक माळ श्री स्वामी समर्थ करता तेव्हाही आपलं मन पॉझिटिव्ह नसतं, आपलं मन इकडे तिकडे भटकत असतं. मला हे कामं आहेत, मला इकडं जायचं आहे, तिकडे जायचं आहे, त्यामध्येच आपण श्री स्वामी समर्थ हा जप मन लावून करत नाही. पण तुम्ही कोणतेही कामं करता तेव्हा स्वामी महाराजांचे नामस्मरण असतं, ते संकट काही संकटं तुमच्यापर्यंत येतात, पण जिथे स्वामींचे नामस्मरण आहे तिथून संकटही दूर होतात. दिवसभर तुम्हाला स्वामी म्हणत आहेत की तुम्ही विश्वास ठेवला आहे आणि नामस्मरण करत आहात. नामस्मरण खूप चमत्कारी आहे, नामस्मरणामध्ये खूप ताकद आहे. तुम्ही कोणतीही सेवा तुम्ही कोणतीही सेवा करा, फक्त तुम्ही नामस्मरणही केले तरीही खूप मोठी प्रभावी सेवा आहे. तुम्ही अकरा दिवस स्वामींचे या पद्धतीने तुम्ही नामस्मरण करून बघा, सेवा करा. खूप साधी सोपी सेवा आहे. कारण जे भक्त कामामध्ये असतात त्यांना एकही दिवस वेळ नसतो. कारण बऱ्याच वेळा असं होतं की स्वामी सेवा करायची भरपूर इच्छा असते पण वेळ नसतो, वेळेनुसार कामं असतात भरपूर, त्यानुसार स्वामींची सेवा करायला जमत नाही. तुम्ही एवढी सेवा करा, दिवसभर नामस्मरण करा, तुमच्या इच्छा पूर्ण होतात. स्वामी महाराजांची कोणतीही सेवा करा, खूप प्रभावी आहे. कामे आहेत हे स्वामींना माहीत आहे. तुम्ही कोणतीही सेवा श्री स्वामी.